पिंका पडवळेंचा आका कोण? लूटमारीनंतर ठाणे आणि palghar च्या निवडणूक प्रचारात पैसे कसे आणि किती फिरणार होते? नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. भ्रष्टाचारात आघाडीवर असलेल्या जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाचा एक मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. मात्र आता या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांकडून काढून सीआयडी कडे वर्ग करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन वामनराव भोये यांनी स्टेट बँकेत एकशे अकरा कोटी त्रेसष्ट लाख एकतीस हजार आठशे दहा रुपयांचा डिमांड ड्राफ्ट बेकायदेशीररित्या वटवण्याचा आणि शासनाची फसवणूक करण्याचा प्रयत्न झाल्याची फिर्याद जव्हार पोलीस ठाण्यात दिली आहे. यानंतर पोलिसांनी ओवी कन्स्ट्रक्शनचे मालक निलेश उर्फ पिंका रमेश पडवळे आणि खासगी कर्मचारी यज्ञेश अंबिरे यांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र हे प्रकरण इथे संपत नाही. आरोपी निलेश पडवळे आणि खुद्द फिर्यादी असलेले कार्यकारी अभियंता नितीन भोये यांना वाचवण्याचे मोठे षडयंत्र रचले जात असल्याचा संशय व्यक्त होत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला गुन्हा दाखल झाला असला तरीही जव्हार पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. वास्तविक या प्रकरणात फिर्यादी नितीन भोये यांच्यावरच गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे असे चित्र सध्या स्थितीत निर्माण झाले आहे. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. शासनाची फसवणूक करून कंत्राटदाराला बेकायदेशीर पैसे अदा करण्याच्या कटात कार्यकारी अभियंता नितीन वामनराव भोये यांचाच मुख्य सहभाग असल्याची दाट शक्यता आहे. परंतु हे सर्व प्रकरण दडपण्यासाठी नितीन भोये यांनी बनावट पवित्रा घेतला आहे. डिमांड ड्राफ्टवरील स्वाक्षरी माझी नाही आणि हा डीडी आमच्या कार्यालयाने बनवलेला नाही अशी दिशाभूल करणारी माहिती त्यांनी आपल्या फिर्यादीत दिली आहे. जर जव्हार पोलिसांनी या प्रकरणाचा निपक्ष तपास केला असता तर आतापर्यंत फिर्यादी कार्यकारी अभियंत्यावरच गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली असती. मात्र पोलिसांनी अद्याप तशी भूमिका घेतलेली नाही. या प्रकरणातील फिर्यादच अशा पद्धतीने नोंदवण्यात आली आहे की ज्यामुळे कंत्राटदार आणि खुद्द अधिकारी या दोघांची सुटका व्हावी. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण मॅनेज करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. ओवी कन्स्ट्रक्शनचे मालक निलेश उर्फ पिंका पडवळे यांना ज्या रकमेचा डीडी दिला जात होता तो पैसा सर्वसामान्य जनतेच्या कराचा आहे. जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागात चालणाऱ्या अनेक भ्रष्टाचारांपैकी हा एक हिमनगा आहे. त्यामुळेच palghar जिल्ह्यातील सुज्ञ नागरिक आता या तपासाची सूत्रे सीआयडी कडे सोपवण्याची मागणी करत आहेत.
नितीन भोये आणि निलेश पडवळे यांच्या या घोटाळ्यामागे नक्की कुणाचे हात आहेत हे उघड होणे गरजेचे आहे. कार्यकारी अभियंता नितीन भोये यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे की कार्यालयातील चेक क्रमांक शून्य सहा नऊ दोन एक आठ हा आमच्या चेकबुकमधील असला तरी त्यावर माझी किंवा अकाउंटंटची स्वाक्षरी नाही. ओवी कन्स्ट्रक्शनला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेला एकशे अकरा कोटी त्रेसष्ट लाख एकतीस हजार आठशे दहा रुपयांचा हा चेक आणि त्यावरील स्वाक्षऱ्या बनावट आहेत. खासगी कर्मचारी यज्ञेश अंबिरे आणि ओवी कन्स्ट्रक्शनचे मालक निलेश पडवळे यांनी संगनमत करून बनावट स्वाक्षऱ्यांद्वारे हा चेक वटवण्याचा आणि शासनाची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. नितीन भोये यांनी तक्रार केली असली तरीही सूत्रांच्या माहितीनुसार ते या कटात सामील आहेत. एकशे अकरा कोटींचा हा डीडी बनवण्यापूर्वी झालेल्या प्रक्रियेत नितीन भोये यांचा थेट सहभाग होता. एका उपअभियंत्यासमोरच नितीन भोये यांनीच त्या डीडीवर स्वाक्षरी केल्याची माहिती मिळत आहे. पैसे लुटण्याच्या या कटात विभागीय लेखा अधिकारी राकेश रंजन यांचा सहभाग नव्हता, त्यामुळे डीडीवर त्यांची स्वाक्षरी बनावट असू शकते. पण कार्यकारी अभियंत्याची स्वाक्षरी खरी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. डीडी जव्हार कार्यालयातच बनला आणि त्यासाठी कार्यालयाचाच धनादेश वापरला गेला. अशा परिस्थितीत आपल्याला काहीच माहीत नाही ही नितीन भोये यांची भूमिका संशयास्पद आणि स्वतःचा बचाव करणारी आहे. हा घोटाळा केवळ ओवी कन्स्ट्रक्शनचे मालक आणि कार्यकारी अभियंता नितीन भोये यांच्यापुरता मर्यादित नाही. या घोटाळ्यातील सहआरोपी आणि यांचे आका कोण आहेत हे जनतेसमोर येणे गरजेचे आहे. निवडणुकीच्या तोंडावर इतकी मोठी रक्कम काढण्याची घाई का झाली? या एकशे अकरा कोटींपैकी किती रक्कम ठाण्यात जाणार होती आणि किती पैसे चार नगर परिषदांच्या प्रचारासाठी वापरले जाणार होते? तसेच ठेकेदार आणि त्यांच्या आकांकडे किती वाटा वळता होणार होता? या प्रश्नांची उत्तरे मिळायला हवीत. मुख्य म्हणजे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांची या वाटणीतील टक्केवारी किती होती हे सर्व सत्य बाहेर येण्यासाठी जव्हार पोलिसांकडून हा तपास काढून तात्काळ सीआयडी कडे वर्ग करावा अशी मागणी आता जोर धरत आहे. यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.